नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, मराठी डब झालेला सिनेमा म्हणजे आता हा मराठी लँग्वेजमध्ये सुद्धा रिलीज होणार आहे की नाही हे माहिती नाही, पण मल्हार हा जो एक सिनेमा आहे तो त्याचा मराठी ट्रेलर आज आपल्या भेटीला आलेला आहे. मल्हार हा सिनेमा रिलीज होणार आहे 7 जून 2024ला. ही तीन वेगवेगळ्या कथा आपल्याला या सिनेमामध्ये बघायला मिळणार आहेत. एक कथा असणार आहे मैत्रीची, एक प्रेमाची आणि एक विश्वासाची. आता हे जे मैत्री आहे लहान मुलांची ते सुद्धा हिंदू मुस्लिम असं आहे. प्रेम सुद्धा असंच वाटतंय की हिंदू आणि मुस्लिम, कदाचित महाराष्ट्रीयन आणि मुस्लिम असं ते प्रेम दाखवलंय. आणि तिसरं अगदी राजस्थानी त्या गावातलं जोडपं म्हणजे ऋषी सक्सेना आणि अंजली पाटील. आता या तीन कथा एकमेकांशी कशा जोडल्या गेलेल्या आहेत आणि याच्यातनं नक्की काय संदेश आपल्याला या सिनेमाचे मेकर्स देऊ इच्छितात हे तर आपल्याला हा सिनेमा बघितल्यानंतरच कळेल. सिनेमा बघितल्यानंतर किंवा हा ट्रेलर बघितल्यानंतर, माफ करा, असं वाटतं की आपण त्या गावातला कुठला तरी भाग आहोत, इतका तो चांगला झालेला आहे ट्रेलर. आणि नो डाऊट जेवढंच तेवढं प्रत्येक म्हणजे ती मैत्रीची गोष्ट असेल, प्रेमाची गोष्ट असेल किंवा विश्वासाची गोष्ट, आपल्याला डिटेलमध्ये अजून काही कळत नाही आहे. सगळं वरवर आपल्याला कळलंय. आणि मग आता जर तुम्हाला उत्सुकता असेल की बाबा नक्की काय आहेत या तीन कथा आणि या एकमेकांशी कशा जोडल्या गेल्या आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन बघायला हवा. आता कलाकार तर सगळे उत्तम आहेतच, बघूया हा कसा टर्नआउट होतोय ते. आणि मराठीमध्ये हा रिलीज झाला तर मराठी प्रेक्षक याला किती डोक्यावर उचलतायत नाही उचलतायत हे तर आपल्याला 7 जूनलाच कळेल. बाकी डबिंग पण तसं बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे, असं काही खटकत नाही आहे. I think मध्ये मध्ये एक हिंदीमध्ये आणि एक मराठीमध्ये असं सुद्धा कदाचित शूट केलं असावं, असं काही काही शॉर्ट्स बघून वाटतंय. आणि काही काही शॉर्ट्स बघून वाटतंय की हां ओके, इकडे तर डब केलं, इकडे जो कलाकार आहे तो मराठीत बोललेला नाही आहे. एनिवेज चांगलं आहे जे काही आहे ते. जरा असं इंटेलेक्च्युअल आणि सामाजिक संदेश देणारा आणि अभिनयाची बाजू भक्कम असणारा हा सिनेमा वाटतोय. सो let's see काय होतंय ते. म्हणजे याचा ट्रेलरची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.